भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष राहुल गांधी यांनी चंद्रपूर जिल्हा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष म्हणून महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस माजी आमदार सुभाष धोटे यांची नियुक्ती केली आहे. महाराष्ट्रातील एकूण तेरा जिल्हा अध्यक्षांची नियुक्ती त्यांनी केली आहे. त्यात राजुरा विधानसभा काँग्रेसचे कर्णधार असलेले प्रचंड मेहनत आणि पक्षनिष्ठा बाळगून काम करणारे लोकप्रिय नेते माजी आमदार सुभाष धोटे यांच्या नेतृत्वाची आणि कार्याची दखल घेत चंद्रपूर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. सुभाष धोटे हे माजी आमदार स्वर्गीय रामचंद्रराव धोटे यांचे पुत्र असून त्यांना बालपणापासूनच राजकारणाचे बाळकडू मिळाले आहे. राजुरा विधानसभा क्षेत्राच्या विकासासाठी त्यांनी कायम धडपड सुरू ठेवली आहे. या भागातील लोकनेता अशी त्यांची ख्याती आहे. एकोणीसशे एकाहत्तरमध्ये विद्यार्थी संघाचे अध्यक्षपद स्वीकारून त्यांनी आपल्या नेतृत्वाला सुरुवात केली. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे सरचिटणीस, एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये जिल्हा परिषद चंद्रपूरचे कृषी सभापती, जिल्हा परिषदेचे हंगामी अध्यक्ष, एकोणीसशे शहाऐंशीमध्ये चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक, एकोणीसशे ब्याण्णव ते त्र्याण्णव, एकोणीसशे सत्त्याण्णव ते अठ्ठ्याण्णव दोनदा राज्य सहकारी बँक नागपूर विभागाचे अध्यक्ष, एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेचे उपाध्यक्ष आणि दोन हजार नऊमध्ये राजुरा विधानसभा क्षेत्राचे आमदार म्हणून त्यांनी काम पाहिले आहे. दोन हजार सोळापासून विदर्भ मार्केटिंग फेडरेशनचे नागपूरचे उपाध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. जिल्ह्यातील ग्रामीण भागातील कार्यकर्त्यांशी त्यांची थेट नाळ जुळलेली आहे.
एका सिनियर कार्यकर्त्याला आणि लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका जवळ येऊन जवळ आल्यावर मला या पक्षाची काम करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी सन्माननीय राहुल गांधीचे आणि सोबतच प्रांताध्यक्ष अशोक चव्हाण साहेबांचे आभार मानतो. आणि ही जी जबाबदारी दिली ही अशा प्रसंगी मला जबाबदारी दिली की या दोन आणि तीन महिन्यामध्ये लोकसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहे आणि चंद्रपूर जिल्ह्यामध्ये लोकसभेच्या एक चंद्रपूर लोकसभा आणि गडचिरोली लोकसभेमध्ये दोन जागा, दोन विधानसभा क्षेत्र, त्यामुळे दोन्ही लोकसभा काँग्रेस पक्ष कसा जिंकेल यासाठी मला कसोशीनं प्रयत्न करावा लागणार आहे. त्यासाठी जिल्ह्यामध्ये असणारी काँग्रेसची अंतर्गत थोडीशी गटबाजी, जी काही मोठी गटबाजी आहे त्याबद्दल मी काही बोलणार नाही, परंतु थोडं काही प्रमाणामध्ये अल्पशीसुद्धा गटबाजी आहे. ती गटबाजी प्रत्येक ब्लॉक स्तरावर जाऊन, प्रत्येक मोठ्या मोठ्या गावात जाऊन या महिनाभरात मी दौरा करणार आहे आणि काँग्रेसच्या कार्य सर्व कार्यकर्ते समजूत घालून त्यांना राहुलजीच्या आणि प्रियंका गांधीच्या नेतृत्वाखाली कसं समोर आणता येईल याचा याचा सर्वतोपरी प्रयत्न करणार आहे. काही गोष्टीला काही गोष्टीच्याबद्दल मलासुद्धा कडक निर्णय घ्यावा लागतील आणि ह्या ज्या गोष्टी आहेत, जे काही कार्यकर्ते पक्षश्रेष्ठीचा आणि ज्या माणसाला सीट पक्ष ऑफिशियल सीट देईल त्याच्याबद्दल समजा चाकोरीमध्ये राहून जर काम करणार नाही किंवा शिस्त मानणार नाही, अशा का अशा का अशा कार्यकर्त्याला मग तो किती मोठा जरी असला तर त्याच्यावर पक्षशिस्तीची कारवाई करण्यासाठी मी पक्षश्रेष्ठीला भाग पाडेन.
अशा या बहुआयामी नेतृत्वाच्या निवडीबद्दल संपूर्ण चंद्रपूर जिल्ह्यातील काँग्रेसच्या कार्यकर्त्यात नवीन ऊर्जा व जोश संचारला आहे.